गावच्या कुशीत लपलेला एक अनोळखी धबधबा, जिथं अजून बहुतांश लोक पोहोचलेच नाहीत.
नमस्कार, मी रोहित.
Mahad पर्यटन सिरीजमध्ये आज एक्सप्लोअर करूयात hidden gem in Mahad. Mahad शहरापासून मुंबई गोवा महामार्गावरून प्रथम नांगलवाडीतून ब्रिज खालून तुम्ही एम I D C रोडला या. पुढे कुसगाव फाट्यावरून टेमघर, साकडी, नंतर कुसगाव या गावात पोहोचाल. रोड लगत kharbacha kond नावाचा फलक दिसेल, तिकडे गाडी वळवा. चारही बाजूने गर्द झाडी असणारा रोड पोहोचतो थेट धबधब्याच्या अलीकडे. तिथून हाकेच्या अंतरावर हा सुंदर धबधबा नजरेस पडतो. मित्रपरिवार आणि फॅमिलीसाठी हे मस्त लोकेशन आहे, एकदा नक्की भेट द्या.
हिरव्याशा छायेखाली, आभाळाच्या मायेखाली, जिव्हाळ्याची साद घाली रे. गाव माझे, गाव माझे.